जरांगे पाटलांना रुग्णालयामधून आज डिस्चार्ज मिळालाय आणि जरांगे पाटील आता अंतरवाली सराटीकडे रवाना झालेले आहेत. रुग्णालयातून निघताना मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. आंतरवाली सराटीमध्ये जाऊन आंदोलनाची आता पुढची दिशा ठरवली जाणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, मनोज जरांगे यांच्या संदर्भातली. रुग्णालयातून आता डिस्चार्ज मिळाल्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये जाणार आहेत आणि त्या दिशेने आता ते गेलेले आहेत आणि आता आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहेत. मात्र आज रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताना मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांनी या ठिकाणी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. सहा जुलै ते तेरा जुलै अशा कालावधीमध्ये एक मोठं रॅली असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये विभागवार या रॅलींचं आयोजन केलं आणि त्याच दृष्टीने आता अंतरवाली सराटीमध्ये या संदर्भात पुढची दिशा ठरवली जाईल. आणि या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Manoj Jarange Patil यांना हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज झालाय आणि आता ते आंतरवाली सराटीकडे रवाना झाले. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये एक मोठं शक्ती प्रदर्शन यावेळेस जाताना दिसतंय. अनेक गाड्या मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यासोबत आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणाबाजी सुरू आहे आणि अशा शक्ती प्रदर्शनानं मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीकडे रवाना झालेले आहेत. मोठ्या संख्येनं लोक जागोजागी थांबलेले आहेत, त्यांना थांबवत आहेत, त्यांना अभिवादन करत आहेत, त्यांचा सत्कार केला जातोय. आपण बघतोय मनोज जरांगे यांच्या ताफ्यात यावेळेस जवळपास शंभरपेक्षा जास्त गाड्या आहे आणि या सर्व गाड्या ही सगळी लोक त्यांना अंतरवाली सराटीकडे घेऊन चाललेले आहेत. अंतरवाली सराटीमध्येही मोठ्या संख्येनं लोक आता मनोज जरांगे पाटील यांची वाट बघतायत आणि थोड्याच वेळात आता धुळे सोलापूर हायवेवर मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आहे. आपण बघतोय की ताफ्यात अनेक गाड्या आहे आणि हा सगळा ताफा थोड्याच वेळात अंतरवाली सराटीमध्ये धडकणार आहे. गावकऱ्यांचा विरोध, परिसरातील गावांचा विरोध हा सगळा पाहता आता अंतरवाली सराटीमध्ये कसं मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुर्तास सध्या रस्त्यावर मोठी गर्दी आहे, ठिकठिकाणी स्वागत होत आहे, गाड्या सुद्धा आपण ताफ्यात बघतोय. एक मोठा पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना मिळताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.
Zee चोवीस तास.